ते किंचाळणारे आवाज, चिथड्या उडलेली शरीर आणि नुसता आक्रोश. काल काश्मीरमध्ये गेल्या सहा वर्षातील सर्वात मोठा दहशतवादी हल्ला झाला असून यावेळी दहशतवाद्यांनी पर्यटकांना लक्ष्य केलं. पहलगाममधील छोटे स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Baisran भागात झालेल्या या हल्ल्यात किमान अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला असून जवळपास वीस जण जखमी झालेले आहेत. मृतांमध्ये डोंबिवलीचे तिघे तर पनवेलमधील एकाचा आणि पुण्यातील दोघांचा समावेश असल्याचं बोललं जात आहे. पण एकूणच कलम तीनशे सत्तर हटवण्यात आल्यानंतर काश्मीरमधील दहशतवाद कमी झाल्याचा दावा केंद्र सरकारकडून वारंवार करण्यात येतो. पृथ्वीवरील स्वर्ग अशी ओळख असलेल्या राज्यात यंदा प्रथमच देशी विदेशी पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचं सांगण्यात येत आहे. असं असतानाच पहलगाम शहरापासून सहा किलोमीटरवरील Baisran या गवताळ पठारावर अतिरेक्यांनी हा नियोजित हल्ला केला होता. पण नक्की हा कसा घडवून आणला होता हल्ला, काय घडलं तिथं, जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बावीस एप्रिल कालचा मंगळवारचा तो दिवस. उन्हाळी सुट्ट्या लागल्याने देशभरातून अनेक पर्यटक काश्मीरच्या गार हवेचा आनंद लुटायला काश्मीरात पोहोचले होते. कोण फॅमिलीसोबत तर कोण मित्रांसोबत तर कुठे कपल्सही तिथे होते. हा एरिया जिथे हल्ला झाला तिथे काश्मीरी पोशाख घालून फोटो सेशन करणे व एकूणच निसर्ग एन्जॉय करणे असं वातावरण होतं. देशाच्या विविध भागातून आलेले पर्यटक पहिल्यांदाच काश्मीर पाहत होते. पण काश्मीरच्या निसर्गाचा आनंद लुटतानाच बेसावध असणाऱ्या या पर्यटकांवर अचानक अंधाधुंद गोळीबार चालू झाला. सुरुवातीला काही न वाटलं की तिथे लोकल वस्तीमध्ये काही घडलं असेल, पण गोळ्यांचा रोख हा या पर्यटकांकडे होता. तरीही पर्यटकांना काही समजले नाही आणि क्षणात एक एक पर्यटक गोळ्या लागून मंडळी खाली पडू लागला. ज्यांना समजले ते इकडे तिकडे पळू लागले आणि सेल्फी घेण्यासाठी काढलेल्या मोबाईलमध्ये अचानक हल्ल्यांचं शूट सुरू झालं. अनेकांनी आपल्या हातातील सर्व वस्तू सोडून धावायला सुरुवात केली. यातच मृत झालेल्या लोकांचा आकडा हा आता अठ्ठावीस वर गेलेला आहे. काही पर्यटकांना कट्टरतावादी अतिरेक्यांनी ओलीस धरून त्यांना काही धार्मिक गोष्टी वदवून घेण्याचा प्रयत्न केला. त्यातच काहींना त्यांनी थेट गोळ्या घातल्या. यामुळे तिथलं एकूणच वातावरण पाहताना अनेक जण घाबरले होते. डोळ्यांसमोर अनेकांना गोळी घालताना पाहणं यामुळे अनेक जण अजूनही त्या धक्क्यातून सावरलेले नाहीयेत. महाराष्ट्रातील सहा जण यात मृत झाले असून काही जण जखमी अवस्थेत आहेत. मुळात काश्मीरचा प्रदेश उन्हाळ्याच्या दिवसात नेहमीच गजबजलेला असतो. काश्मीर हे भारताचं नंदनवन मानलं जातं आणि गेल्या काही वर्षात सीमेवरील छोट्या मोठ्या हालचाली सोडता आजवर काश्मीरमध्ये असा नागरिकांवरचा किंवा पर्यटकांवरचा हल्ला हा बऱ्याच कालावधीने झालेला आहे. यामुळे आता काश्मीरच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मीडियाच्या रिपोर्टनुसार टी आर एफ संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी उचललेली आहे. आता यातच मीडिया रिपोर्टनुसार हल्लेखोरांनी पर्यटकांना नावे विचारून, धर्म विचारून गोळ्या घातल्याचं बोललं जातंय. त्यामुळे तिथलं वातावरण तणावाचं बनलं होतं. यातच मात्र काश्मीरच्या स्थानिक लोकांनी रात्री तिथे एकत्र जमत आम्ही या हल्ल्याचा निषेध करत आहोत, आमच्यासाठी देश महत्वाचा आहे, सर्वप्रथम आम्ही भारतीय आहोत, नंतर काश्मीरी, यामुळे आम्ही पूर्णपणे हल्ल्यात जखमी तसेच मृत लोकांच्या प्रती संवेदना व्यक्त करतोय असं म्हणत त्यांनी आपली बाजू मांडली.
मंडळी, या सगळ्यात नुकसान झालंय ते पर्यटकांचं. कारण जगदाळे कुटुंबातील एक महिला सदस्याचं म्हणणं असं आहे की आम्ही आमच्या पैशाने इथं फिरायला आलो, आम्ही एन्जॉय करतोय आणि अचानक कोणी येतं आणि गोळ्या घालतं, हे पाहायला आम्ही इथं आलो का? दोन्ही समाजातील काही कट्टरतावाद्यांच्या नादात आम्ही कशातच नसणाऱ्या लोकांचं असं का व्हावं? मंडळी, हा हल्ला झाल्यावर गृहमंत्री तातडीने काश्मीरला पोहोचले. त्यांनी तिथे जाऊन माहिती घेत या अतिरेक्यांना सोडणार नाही असं सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही मृत व जखमी लोकांप्रती संवेदना व्यक्त केलेल्या आहेतच. काश्मीर गेल्या काही वर्ष शांत होतं, पर्यटनाला चालना मिळाली होती. तिथल्या स्थानिकांनाही देशभरातून येणाऱ्या पर्यटकांचा फायदा व्हायचा, आर्थिक हातभारही लागायचा. मात्र टी आर एफ या अतिरेकी संघटनेने केलेल्या या हल्ल्यात त्यांनी पर्यटकांचं नुकसान केलंच, मात्र स्थानिक काश्मीरी लोकांचंही नुकसान त्यांनी भरपूर केलेलं आहे. कारण या सगळ्याचा तोटा हा त्यांनाच होणार आहे. पुढे येणारे पर्यटक आता यामुळे कमी होतील, परिणामी काश्मीरच्या पर्यटनावर परिणाम होऊ शकतो. अमित शहांनी रॉ व लष्कराच्या महत्वाच्या अधिकाऱ्यांसोबत मिटिंग घेत अनेक सूचना दिलेल्याही आहेत. जखमी झालेल्या तसेच मृत झालेल्या लोकांमध्ये बरेच जण हे देशभरातील विविध भागातले आहेत. आणि यातच प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की त्या मोठ्या परिसरात हजारच्या आसपास पर्यटक असतील. ते सगळे सैरभैर झाले होते. सेल्फीसाठी तयार असणारे कॅमेरे जखमी व मृत लोकांकडे वळले होते. परिसर मोठा असल्याने पोलीस चौकी लांब होती. पर्यटकांनी आवाज देऊनही त्यांचा आवाज पोहोचला नाही. आसपास पोलीस चौकी नसल्याने अतिरेक्यांनी हा परिसर निवडला असावा असं बोललं जातंय. आणि या हल्ल्याचा देशभरातून आता विरोध होतोय. यातच विरोधी पक्षातील नेत्यांनीही देश म्हणून आम्ही सरकारसह या हल्ल्यातील जखमी व मृत लोकांसोबत आहोत असं सांगितलंय. स्थानिकांनी सुद्धा याचा निषेध केलेला आहे. मात्र आता या अतिरेक्यांना लवकरात लवकर पकडून कडी निंदा न करता थेट कारवाई करावी असं सगळीकडून बोलण्यात येतंय. सरकारही यावर लवकरात लवकर ऍक्शन घेईल असं बोललं जातंय. आता यातच काश्मीर येथील अनंतनाग पोलीस स्टेशनने काही व्हॉट्सअप आणि काही बाकी हेल्पलाईन नंबरही आपल्याला दिले आहेत, ते पुढील प्रमाणे पंच्याण्णव शहाण्णव सातशे सत्याहत्तर सहाशे एकोणसत्तर, शून्य एकोणीस बत्तीस बावीस अठ्ठावन्न सत्तर, चौऱ्याण्णव एकशे नव्वद पाचशे एकोणीस चाळीस हे दिलेले नंबर आहेत. पण मंडळी, पुण्यातील उद्योजक संतोष जगदाळे यांच्या कन्या आसावरी जगदाळे यांनी या सगळ्यावर एक कथन केलेलं आहे. ते म्हणजे दहशतवाद्यांच्या भीतीने आम्ही तंबूत शिरलो. त्यांनी माझे चोपन्न वर्षीय वडील संतोष यांना बाहेर बोलावून कुराणातील ओळी म्हणजेच कलमा पडण्यास सांगितलं. त्यांनी जेव्हा म्हटल्या नाहीत तेव्हा त्यांना डोक्यात, पाठीत आणि कानात गोळ्या घातल्या असं सव्वीस वर्षीय आसावरी जगदाळे यांनी वृत्तसंस्थेला हल्ल्याच्या वेळेचा अनुभव सांगितला. तसेच तुम्ही मोदींना पाठिंबा देता असं सांगत गोळ्या झाडल्याचं त्यांनी नमूद केलं. पुण्यातील उद्योजक संतोष जगदाळे यांच्या कुटुंबाला या घटनेने धक्का बसलाय. वडील जमिनीवर कोसळल्यावर त्यांच्या शेजारी असलेल्या काकांनाही गोळ्या घातल्या. आम्ही पाच जण होतो. आसावरी या मनुष्यबळ विकास संसाधन क्षेत्रात कार्यरत आहेत. स्थानिक पोलिसांप्रमाणे या हल्लेखोराचा वेश होता आणि संरक्षणासाठी आम्ही शेजारच्या तंबूत गेल्याचं आसावरी यांनी सांगितलं. याचबरोबर आमच्याप्रमाणे सहा पर्यटक देखील पडून राहिले. आम्हाला सुरुवातीला दहशतवादी आणि सुरक्षा रक्षक यांच्यात ही चकमक सुरू आहे असं वाटलं.
पण दहशतवाद्यांच्या गटाने सुरुवातीला शेजारच्या तंबूत येत गोळीबार केला. त्यानंतर आमच्या तंबूकडे येत माझ्या वडिलांना चौधरी तू बाहेर आ असं दरडावल्याचं आसावरी यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देत असल्याबद्दल त्यांनी शेरेबाजी केली. पाठोपाठ काश्मीरी दहशतवादी निरपराध महिला आणि मुलांना ठार करत असल्याचं त्यांनी नाकारलं. अनेक पुरुषांना त्यांनी गोळ्या घातल्या. तेथे मदतीसाठी कोणी नव्हते. पोलीस किंवा लष्कराचे जवान वीस मिनिटांनी आल्याचं आसावरी यांनी सांगितलं. आणि ज्या व्यक्ती आम्हाला तिथे घेऊन गेल्या त्यांनी आम्हाला परतण्यास मदत केली. आमची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. आम्हाला पहलगाम क्लब येथे हलवण्यात आलं. दुपारी साडेतीन वाजता हल्ला झाला. मात्र पाच तासानंतर देखील माझे वडील किंवा काकांबद्दल काहीही माहिती देण्यात आली नाही असं आसावरी यांनी सांगितलं. पण मंडळी, सध्या या दहशतवाद्यांना शोधण्याचं काम सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा घटनास्थळी दाखल झालेले आहेत. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी महाराष्ट्रातील पर्यटकांना सुखरूप घरी आणण्यासाठी स्पेशल विमानाची सोय केल्याचं बोललं जातंय. बाकी काश्मीर येथे झालेल्या हल्ल्यात मृत झालेल्या पर्यटकांना Vishaych Bhari ही भावपूर्ण श्रद्धांजली. मात्र टी आर एफ असो की अजून कोणी, या अतिरेकी संघटनांनी पुन्हा असा हल्ला करू नये यासाठी पुन्हा एकदा ठोस पाऊल उचलणं गरजेचं आहे आणि यावर सरकारनेही योग्य ते काम करावं ही जनसामान्यांची भावना आहे. बाकी या सगळ्यावर मंडळी तुम्हाला काय वाटतं तेही कमेंट करून कळवा. धन्यवाद.